आणि ज्या गोष्टी एरवी दिवाणखान्यातल्या चर्चांमध्ये व्हायच्या त्या अशा जाहीरपणे सभांमध्ये सांगितल्या जात आहेत. तर ही जी हिंमत आता राजकारणी दाखवत आहेत, तर ते आता पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये अजून कुठल्या दिशेनं जाईल?
हे आणखी तीव्र पद्धतीनं होईल. एकीकडे म्हणजे तुम्हाला असं दिसेल की सरकार पैसे ओतताना दिसेल, जसं दावोसला जातात आपले मुख्यमंत्री आणि म्हणतात की पाच लाख कोटींचा व्यवहार झाला.
हो.
तर कधीतरी एकदा बसून आपण सर्वसामान्य लोकांनी आणि अर्थतज्ञांनी पण विचारलं पाहिजे की त्या पाच लाख कोटीतले पाच हजार कोटी तरी आलेले आहेत का? तसं आता पुढच्या चार महिन्यामध्ये हे तुम्हाला म्हणजे जो आश्वासन देणार नाही तो आळशी असं होण्याची शक्यता आहे. तर तसं जसं लाडकी बहीण यांनी केलं तसं पुढच्या दोन तीन महिन्यांमध्ये अशा प्रकारची एक पैसे फेकण्याची योजना यांना अनाऊन्स करता येईल, देता येईल की नाही मला का शंका आहे, कारण लाडकी बहीणनेच एकूण राज्याच्या अर्थव्यवस्थेचं एवढं कंबरडं मोडलंय की जर यांनी खरंच असं केलं तर पुढच्या अर्थसंकल्पापर्यंत राज्यच निकामी होण्याची शक्यता आहे.
हो. हम्म. हम्म.
त्यामुळे आता हे मला असं दिसतं की हे लोकांच्यातल्या फटी शोधत राहतील. म्हणजे उत्तर भारतीय आणि मराठी लोक, म्हणजे उत्तर भारतीयांनी मराठी शिकलं पाहिजे याच्यात दुमतच नाहीये, पण त्याचबरोबरीने उत्तर भारतीय अनेक लोक बरं मराठी शिकतायत पण राहतायत पण महाराष्ट्राबद्दल त्यांना प्रेमही वाटतंय.
बर. हम्म.
तर हे मला असं दिसतं की हिंदी माध्यमं, हिंदी मीडिया आणि हिंदी यूट्यूबर्स, ते जे सोकॉल्ड काही इन्फ्लुएन्सर्स आहेत त्यांच्या मदतीने मराठी आणि हिंदी ही फट वाढवण्याचा हे प्रयत्न करतील.
हम्म, हम्म, हम्म. बर.
दुसरं म्हणजे सरकारने वाकायला सांगितल्यावर रांगायला लागलेली जी नरेंद्र जाधवांची समिती आहे आणि सदानंद मोऱ्यांची, त्या समितीचा वापर हे लोक या प्रकारचं मराठी विरो आणि हिंदी विरोधी वातावरण निर्माण करण्यासाठी करतील.
हम्म, हम्म, हम्म.